हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण मजेत असाल अशीच अपेक्षा करते. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मला मोबाईलच्या ज्या साईड बॅग आहे त्याच्या 7 बॅगची ऑर्डर होती. तर त्याची तयारी कशी केली याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर पहिल्यांदा तर मी पूर्ण म्हणजे बॅग आहेत ना 7, त्याचं कटिंग करून घेतलं, त्याचे बंच तयार करून घेतले आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरच्या बॅगा होत्या. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं कॅनव्हास, कापड आणि अस्तर असं मी कटिंग करून घेतलं. आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तर मी बेल्ट तयार करून घेतले. तर इथे तुम्हाला पिंक कलरचं दिसत नाही आहे बेल्ट, तर हे अशा पद्धतीने बघा तुम्ही. आणि साईडला जे आहे तर साईडला मी पहिल्यांदा शिलाई देऊन घेतली आहे, अस्तर, कॅनव्हास आणि कापड असं. तर पिंक कलरच्या बॅगा मी अगोदरच शिवून त्यांना पाहिजे होत्या, त्यामुळे त्या मी दिल्या होत्या. तर अशा पद्धतीने बघा दोन्ही बॅगा. तर मी दोन ज्या ग्रीन बॅग आहेत तर ते पटपट होण्यासाठी काय करायचं ते मी दाखवत आहे, म्हणजे शिलाई काम. तर हे जो वरचा कप्पा आहे त्याला बघा वरच्या साईडला असं अस्तर लावून इथं शिलाई देऊन घ्यायची अशा पद्धतीने. वर जो आपण पॉकेट करणार आहे त्याचं. तर आता हे दोन्ही पॉकेट जे आहे ते तयार करून घेतलेले आहेत बघा. तर हे बघा हे पॉकेटचं वरचं कापड होतं ते. तर इथं साधारण 1 इंचाचं अंतर ठेवायचं आणि शिलाई देऊन घ्यायची साईडला. तर वरती आता हे फोल्डिंगसाठीचं आहे ना ते मी इथं हे असा आकार देऊन याच्यावरती शिलाई देऊन घेणार आहे. इथं तुम्ही वेगळ्या आकाराचं पण बनवू शकता फोल्डिंगसाठीचं. तर अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आणि हे फोल्डिंगचं तयार करून घ्यायचं. तर दोन्ही बॅगांचं मी तयार करून घेणार आहे. तर तुम्ही असे 2-2 3-3 बॅगांचं करून घेतलं ना तर म्हणजे शिलाई काम आहे ना किंवा ऑर्डर असेल तुम्हाला तर असं पटपट होऊन जातं. तर हे बघू शकता हे अशा पद्धतीने सुलट करून घ्यायचं, हे असे तयार झाले आहे बघा. तर आता इथं साईडला आपण शिलाई देऊन घेतलेली, तर हे इथं वरच्या साईडला मधोमध ह्याला ठेवून शिलाई देऊन घ्यायची अशा पद्धतीने. तर खूप छान ह्या बॅगा होतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही स्वतःसाठी तर बनवू शकता, एकदा स्वतःसाठी नक्की बनवा. हे बघा अशा पद्धतीने. आता इथं आपण बेल्ट जोडून घ्यायचा, बरोबर त्याच्यावरती ठेवायचं बेल्टचं, साईडला किनारीला येणार नाही याची हे घ्यायची फक्त काळजी, कारण तिथं आपल्याला शिलाई द्यायची, डबल शिलाई देऊन घ्यायची कारण बेल्ट जोडलेत आपण तिथं त्यामुळे. तर आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता इथं वेलक्रो आहे ना तो वेलक्रो जोडून घ्यायचा. तर वरच्या साईडला जे आहे फोल्डिंगचं तिथं मी लावून घेते. हे तुम्ही जसं बघताय ना अशा पद्धतीने तुम्ही जोडून घेऊ शकता. तर आता वेलक्रो हे बघा लावून घेतलेला आहे. आणि आता खालची जी बाजू हे बघा हे वरच्या बाजूला मी लावून घेतलं. आता खालच्या साईडला इकडची साईड ओपन असते त्यामुळे इथं आपल्याला शिलाई देता येते. तर हे अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायचं आणि वेलक्रो जोडून घ्यायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही केलं ना तर तुम्ही म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुमच्या स्वतःसाठी किंवा ऑर्डर घेत असाल ना तर अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. तर आता ही बॅक साईड आहे, तर याचं बघा अस्तर, कापड आणि कॅनव्हास जोडून घेतलं, एका साईडला शिलाई देऊन घेतली आहे. आणि आता आपण इथं पहिलं जे होतं ना त्याला इथं आपण चेन लावून घ्यायचे, म्हणजे पॉकेट तयार केलं होतं ना हे बघा अशा पद्धतीनं तिथं चेन जोडून घ्यायची आहे अशा पद्धतीनं.
आता इथं चेन जोडल्यानंतर ना वरून दापटीप देऊन घ्यायची, म्हणजे चेन खोलताना कापडमध्ये अडकत नाही अशा पद्धतीनं. तर आता बघा ही बॅक साईड आहे, या बॅक साईडला आता ही फ्रंट साईड चेन जोडली होती ना ती ठेवून इथं चेन जोडून घ्यायची आपण ह्या अशा पद्धतीने. खूप सोपं आहे, खूप कमी वेळामध्ये ह्या बॅगा होतात. तर हे बघा आता इथं मी रनर फिक्स करून घेतला आहे दोन्ही बॅगांना. त्यानंतर आता हे फोल्ड करून असं शिलाई देऊन घ्यायची. तर जी बेल्टची बाजू आहे ना त्याला सगळ्यात शेवटी शिलाई द्यायची. तर आता तुम्ही बघताय अशा पद्धतीने हे बघा एका साईडची आणि ती लांबीची साईडची अशी शिलाई देऊन घ्यायची. आणि ह्याची बंदाची साईड आहे ना म्हणजे बेल्टची ती सगळ्यात शेवटी द्यायची. हे बघा अशा पद्धतीनं ह्या दोन्ही साईडच्या शिलाया देऊन घ्यायच्या अशा पद्धतीनं. आता ही बेल्टची साईड आहे ना तर हे बेल्ट आहे ना तो आतमध्ये पूर्ण घालून द्यायचा आणि त्यानंतरनं शिलाई देऊन घ्यायची याला अशा पद्धतीनं. तर हे बघा अशा पद्धतीनं तुम्ही जर शिवलं ना तर तुम्ही नक्कीच तुमचं काम पटपट होईल. हे बघा आता ह्याला आपण पायपिंग करून घ्यायची, म्हणजे खूप छान सिक्युअर राहतं ते. तर अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची. आता हे फोल्ड करून तुम्हाला फायनल लुक दाखवते बॅगचा. तर ही बॅग तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप मोलाच्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.